तर मित्रांनो, परत एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपलं जर तुम्हाला गोष्टी आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे व्हिडिओ येतात त्यांना लाईक पण करत जा, म्हणजे मला तेवढंच मोटिवेशन भेटतं. चला आजची गोष्ट आपण चालू करूया. आजच्या गोष्टीचं नाव आहे एक हुशार बिल्ली किंवा मांजर आणि पक्षी. एका गावाच्या काठावर एक मोठं झाड होतं. त्या झाडावर पक्ष्यांचा एक आनंदी थवा राहत होता. हे पक्षी दररोज मिळून दाणे शोधायला बाहेर जात आणि संध्याकाळी पुन्हा झाडावर परत येत. त्यांच्या एकत्र राहण्यात खूप आनंद होता. मात्र एके दिवशी एका चालाख मांजरीने या पक्ष्यांना बघितलं आणि तिच्या मनात त्यांना फसवून पकडण्याचा कपटी विचार आला. मांजर झाडाखाली बसली आणि गोड बोलण्याच्या सुरात म्हणाली, अहो मित्रांनो, मी इथे तुमच्या भल्यासाठी आले आहे. मी तुम्हाला एक महत्त्वाची बातमी सांगायला आले आहे. गावात एक मोठा रोग पसरला आहे. तो रोग भांडण आणि वादविवादामुळे पसरतो. तुमचं आयुष्य सुरक्षित आणि आनंदी ठेवण्यासाठी मी तुम्हाला एक सल्ला द्यायला आलो आहे. आपण सर्वांनी एकत्र राहून प्रेमाने वागलं पाहिजे. मांजराचं गोड बोलणं ऐकून पक्ष्यांना तिचं बोलणं खरं वाटलं. पक्षी तिच्या गोड आणि काळजीवाहू स्वभावाने प्रभावित झाले. मांजर पुढे म्हणाली, तुमच्या सुरक्षेसाठी मी इथे राहू इच्छिते. तुम्ही मला तुमचं रक्षण करण्याची परवानगी दिली तर मी तुमच्याही संकटात तुमची मदत करीन. पक्ष्यांना तिचं ही गोष्टही पटली आणि त्यांनी तिला झाडाखाली राहण्याची परवानगी दिली. मात्र पक्ष्यांच्या थव्यातील एक शहाणा पक्षी मांजरीच्या गोड बोलण्यावर शंका घेत होता. त्याने इतर पक्ष्यांना सावध केलं आणि सांगितलं, आपण एक मांजरीला आपल्या जवळ राहू देतोय. ती शाकाहारी नाही, आपल्याला धोका असू शकतो. आपण तिच्यावर पूर्ण विश्वास ठेवू नये. पण इतर पक्ष्यांना त्याचे म्हणणं उडवून टाकले. त्यांनी त्याचं ऐकलं नाही. त्यांनी विचार केला की मांजर खरोखर त्यांची रक्षण करण्यासाठी इच्छुक आहे. रात्रीचं वातावरण शांत होतं. झाडावरील सर्व पक्षी गाढ झोपेत होते. तेव्हा मांजरीने तिच्या खऱ्या हेतूचे उकल केली. ती हळूहळू झाडावर चढली आणि पक्ष्यांना पकडून खाल्लं. त्यानंतर दुसऱ्या पक्ष्याला पकडण्यासाठी ती तयारी करू लागली. मात्र या हालचालीत आवाज झाला आणि इतर पक्ष्यांची झोपमोड झाली. त्यांनी पाहिलं की मांजर त्यांच्यावर हल्ला करत होती. ते घाबरले आणि झाड सोडून उडून गेले. त्यावेळी त्या शहाण्या पक्ष्याच्या शब्दांचा त्यांना विसर पडला नव्हता. त्यांनी मनोमन त्याचं ऐकायला हवं होतं असं वाटायला लागले. पक्षी आता दुसऱ्या झाडावर गेल्यानंतर शांत बसले आणि सर्वांनी त्या शहाण्या पक्ष्याचं ऐकण्याचं ठरवलं. त्यांना एक महत्त्वाचा धडा मिळाला. गोड बोलण्यामुळे कोणी विश्वासू ठरत नाही. एखाद्याचा खरा हेतू त्याच्या कृतीतूनच ओळखला पाहिजे. ह्या कथेतून काय शिकवण मिळते आपल्याला? ही गोष्ट आपल्याला शिकवते की कोणत्याही व्यक्तीच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नये. आपण सावध राहून परिस्थितीचा नीट विचार केला पाहिजे आणि आपल्या विवेक बुद्धीने वापर केला पाहिजे. केवळ गोड शब्द नसतात, तर कृती हीच खरी व्यक्तीची ओळख असते. त्यामुळे प्रत्येकावर विश्वास ठेवताना त्यावर जास्त बुद्धीने विचार करावा, असं ह्या गोष्टीमधून आपल्याला शिकवण मिळते. जर तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर ह्या गोष्टीला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत ही गोष्ट शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंही मला सपोर्ट करत राहा. मी अशाच नवीन नवीन गोष्टी तुमच्यासाठी आणत जाईन.